आज ठाकरेंच्या शिवसेनेची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि याच बैठकीला खासदार, आमदार आणि जिल्हा प्रमुखांची सुद्धा उपस्थिती असेल. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पालिका निवडणुकांच्या अनुषंगाने पालिका निवडणुकांच्या संदर्भात उद्धव ठाकरे स्वतः या सगळ्यांना मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्या सोबत आहेत. पद्मेश, आपण पाहतोय की सगळ्याच पक्षांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. एकीकडे राज ठाकरेंची नाशिकमधली बैठक असेल पदाधिकाऱ्यांसोबतची, आज राज आज ह्यांची सुद्धा बैठक आहे उद्धव ठाकरेंची. कशी महत्त्वाची आहे पालिकांच्या दृष्टीने ही बैठक?
नक्कीच सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आता संपूर्ण जे पक्ष आहेत ते आता निवडणुकीच्या तयारीसाठी लागलेले आहेत. स्वतः उद्धव ठाकरे यांनी आज शिवसेना भवन येथे जी बैठक बोलवली आहे त्याला खूप महत्त्वाचं आपण बघू शकतो ते मार्गदर्शन करणार आहेत. स्वतः आदित्य ठाकरे असतील, त्याचबरोबर अनेक राज्यातील अनेक जिल्हाधिकारी असतील, विभाग प्रमुख असतील, त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते देखील आज या बैठकीला येणार आहेत. बैठकीचं मुख्य जे मार्गदर्शक स्वतः उद्धव ठाकरे करणार आहेत. आपण जर पाहिलं अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे हे परदेशवायू होते होते. जेव्हा पहलगाम येथे हल्ला झाला त्यानंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच आता कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. आपण जर पाहिलं तर या चार महिन्यामध्ये निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर कुठेतरी आता उद्धव ठाकरे ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. आता बैठकीसाठी आपण पाहिलं संजय राऊत असतील, त्याचबरोबर अनेक जे ज्येष्ठ नेते आहेत ते उपस्थित आहेत.
हम्म हम्म
त्या बैठकीमध्ये कसं आपण निवडणूक लढू शकतो, आपण जर मागचा इतिहास जर खंगाळला तर त्याच्यामध्ये जवळपास मुंबईमधले चाळीस ते पंचेचाळीस जे माजी नगरसेवक आहेत ते स्वतः शिंदे यांच्याकडे गेले. त्यामुळे कुठेतरी ठाकरे यांना नवीन जी तरुण पिढी आहे ती उभी करावी लागणार आहे. त्यासाठी आता ठाकरे, त्याचबरोबर आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे, आता ती जबाबदारी कशी पेलणार हे बघाय बघायला महत्त्वाचं असणार आहे.
अगदी
उद्धव ठाकरे आज जे मार्गदर्शन करणार आहे त्यासाठी जवळपास नाशिक असेल, Kolhapur असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, अनेक जे जिल्हा प्रमुख आहेत, त्याचबरोबर अनेक जे पदाधिकारी आहेत ते आता हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म हम्म
उद्धव ठाकरे कोणता कानमंत्र पदाधिकाऱ्यांना देणार, त्याचबरोबर उद्धव ठाकरे एकला चलोचा नारा देणार का? आपण अनेक दिवसापासून एक चर्चा सुरू झाली होती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची. अनेक वेळा या बातम्या आल्या. स्वतः ठाकरेंच्या सेनेतून संजय राऊत आपण त्यांच्या पत्रकार परिषद पाहिलं तर कुठेतरी आतमध्ये काय चालतं हे तुम्हाला माहिती नसेल, त्यांनी मीडियाला पण प्रश्न केला होता, दोन्ही बंधू एकत्र येतील का?
हम्म हम्म
जर दोन्ही बंधू एकत्र आले तर कोणाला फायदा होईल, कोणाला तोटा होईल हे बघायला खूप महत्त्वाचं असणार आहे.
अगदी अगदी चर्चा बऱ्याच आहेत, मात्र आज जी आता थोड्या वेळात जी बैठक होतीये त्यामध्ये काय रणनीती आखली जाते, पदाधिकाऱ्यांना कोणता कानमंत्र दिला जातो, उद्धव ठाकरे काय संबोधित करतात याचं सगळे अपडेट घेत राहू. पद्मेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.